नमस्कार, मी प्रणिता. Pranita recipe मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पालक खिचडी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप तुरीची डाळ आणि दीड कप तांदूळ असं घेतलेलं आहे. दीड वाटी तांदूळ आणि एक वाटी तुरीची डाळ आणि हे अर्धा तास छान भिजवून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हळद आणि मीठ घालून हे शिजवून घ्यायचं आहे दोन शिट्टीमध्ये. जास्त शिट्ट्या नाही काढायच्या आहेत. पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे नेहमी आपण घालतो त्यापेक्षा थोडंसं जास्त, म्हणजे ही थोडी नरम अशी खिचडी होईल. इथे चवीपुरतं मीठ आणि हळद घालून आपण छान याच्या दोन शिट्ट्या काढून घेऊया आणि त्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. हे शिजते तोपर्यंत फोडणीसाठी इथे मी एक वाटी काही पालक आहे धुवून चिरलेली, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, लसूण हे सगळं छान धुवून चिरून ठेवलेलं आहे. आणि इथे कांदा, एक कांदा, एक मोठा कांदा आणि एक टॅमॅटो असं चॉपरमध्ये एकदम बारीक चॉप करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे पालक हे छान धुवून स्वच्छ चिरून घेतलेलं आहे. <clears throat> आणि हे कांदा टॅमॅटो पण एकदम बारीक कापून घेतलेला आहे. तुम्हाला बारीक कापायला नसेल जमत तर असं चॉपरने तुम्ही चॉप करू शकता. त्यानंतर आपण इथे एक कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल छान गरम करून घेऊ आणि मग छान आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी इथे राई, त्यानंतर आपण राई तडतडली की मग घालूया जिरं. फोडणी जेवढी छान होईल तेवढीच ती पालक खिचडी टेस्टी आणि चविष्ट अशी लागते. खूप झटपट होते. पूर्वतयारी काहीही करावी लागत नाही. आयत्या वेळेवर तुम्ही पंधरा वीस मिनटं आधी डाळ वगैरे भिजवली तरी पण ती होते. <clears throat> त्यानंतर इथे घालूया कढीपत्ता, लसूण, मिरची. लसूण भरपूर घाला. नंतर घालूया वरून हिंग. फोडणी छान झाली की आपली पालकवाली खिचडीसुद्धा छान होईल. मग जे आपण चॉप करून ठेवलेलं होतं कांदा टॅमॅटो ते घालूया. बारीक कापलेला असेल म्हणजे त्याला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, लवकर शिजलं जातं ते. <clears throat> सगळं आपण छान एकत्र मिक्स करून घेऊया आणि दोन मिनटं पालक, कांदा आणि टॅमॅटो शिजू देऊया. कांदा टॅमॅटो छान शिजून झाले की मग त्यामध्ये आपण धुवून कापून चिरून ठेवलेली पालक घालूया. ही सुद्धा मी बारीक कापलेली आहे. <clears throat> आणि त्यामध्ये आता आपण काही बेसिक मसाले घालूया घरचे. चवीनुसार हळद घालूया. त्यानंतर इथे मी मिरची घातलेली आहे. त्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्ही लाल मी मिरची पावडर घाला. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त आणि कमी तिखट आवडत असेल तर कमी. मी इथे एक चमचच घातला आहे. त्यानुसार चवीपुरतं मीठ घालूया. मीठ आपण खिचडी म्हणजे भात आणि डाळ जेव्हा शिजवत होतो तेव्हा पण घातलं होतं आणि आता फोडणीत पण घालणार आहोत, त्यामुळे थोडंसं कमी घाला, नंतर तुम्हाला वरून पाहिजे तर टाकून मग मिक्स करता येईल. इथे बघू शकता तुम्ही दोन शिट्ट्यांमध्ये आपली डाळ, तांदूळ आणि डाळ एकदम छान शिजलेली आहे आणि आणि इथे फोडणी पण आपली खूप सुंदर अशी झालेली आहे. खायला खूप अप्रतिम एकदम हॉटेलसारखी झाली होती. तुम्ही नक्की टेस्ट करा. इथे तुम्ही फोडणीच बघू शकता किती सुंदर झालं आहे. आणि मी या खिचडीमध्ये एक ग्लास पाणी टाकलं होतं, म्हणजे ती अजून नरम होईल. आणि त्यानंतर आपल्याला ही सगळी खिचडी थोडी थोडी करून आपल्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे असेल अजून तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये आणि मग थोडा वेळ झाकण ठेवून त्याला वाफ काढा, म्हणजे ती छान होईल. आणि टेस्ट करा, मीठ कमी जास्त आणि मग वरून मीठ घाला. मला पुन्हा घालायला गरज लागली नव्हती, कारण मी फोडणीमध्ये आणि त्याच्यात घातलं होतं खिचडी आणि खिचडी शिजवताना. आणि वरून छान कोथिंबीर घातली आहे. तुम्ही बघू शकता अप्रतिम कलर आलेला आहे, खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. मग तुम्ही ती पापड, लिंबू, लोणचं कशासुद्धा सोबत खाऊ शकता. इथे मी काकडी आणि लिंबूनी गार्निश केलं होतं.